Smart Ahmednagar News.
जाधववाडी येथे शांततेत मतदान पार. जाधववाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. दिनांक 7/2/2026 रोजी महाराष्ट्र राज्यामध्ये झालेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आज उत्साहात पार पडली. जाधववाडी गावामध्ये अत्यंत शांततेमध्ये हे मतदान झाले. राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना शिंदे गट व भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये प्रामुख्याने लढत आहे. आज सकाळी 7 वाजल्यापासून मतदानासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. हे मतदान चालू होते. अतिशय शांततेने जाधववाडी येथे मतदान पार पडले. या पर्वाचा उत्सव लोकांनी आनंदात साजरा केला. धन्यवाद. प्रतिनिधी निखिल आढाळगे.
बाहेरचं कसं आहे? मतदारांच्या रांगा आहेत ना, ठीक आहे ना, पण.